नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, आजबाई विठ्ठलाच्या मंदिरात, आजबाई विठ्ठलाच्या मंदिरात. आज आहे मला एकादस, तुळस लावली अंगणात. आज आहे मला एकादस, तुळस लावली अंगणात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, आजबाई विठ्ठलाच्या मंदिरात, आजबाई विठ्ठलाच्या मंदिरात. आज आहे मला एकादस, तुळस लावली अंगणात. आज आहे मला एकादस, तुळस लावली अंगणात. कपाळी बुक्का मस्तकी टिळा, कपाळी बुक्का मस्तकी टिळा, तुळशीचा हार गळ्यात, तुळशीचा हार गळ्यात, तुळशीचा हार गळ्यात. आज आहे मला एकादस, तुळस लावली अंगणात. आज आहे मला एकादस, तुळस लावली अंगणात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, आजबाई विठ्ठलाच्या मंदिरात, आजबाई विठ्ठलाच्या मंदिरात. आज आहे मला एकादस, तुळस लावली अंगणात. आज आहे मला एकादस, तुळस लावली अंगणात. पितांबर पिवळा भरजरी, सोन्याचा मुकुट डोक्यात. पितांबर पिवळा भरजरी, सोन्याचा मुकुट डोक्यात. आज आहे मला एकादस, तुळस लावली अंगणात. आज आहे मला एकादस, तुळस लावली अंगणात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, आजबाई विठ्ठलाच्या मंदिरात, आजबाई विठ्ठलाच्या मंदिरात. आज आहे मला एकादस, तुळस लावली अंगणात. आज आहे मला एकादस, तुळस लावली अंगणात. संत संग ध्यास तुझा, विठुराया रे तू माझा. संत संग ध्यास तुझा, विठुराया रे तू माझा, विठुराया रे तू माझा. आज आहे मला एकादस, तुळस लावली अंगणात. आज आहे मला एकादस, तुळस लावली अंगणात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, आजबाई विठ्ठलाच्या मंदिरात, आजबाई विठ्ठलाच्या मंदिरात. आज आहे मला एकादस, तुळस लावली अंगणात. आज आहे मला एकादस, तुळस लावली अंगणात.